नमस्कार मित्रांनो, मी किशा काका पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतोय आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Kishakaka's Kitchen. गाजराचा एक अतिशय सुंदर पदार्थ तो म्हणजे गाजराची रसमलाई आज आपण करणार आहोत. हा पदार्थ तुम्ही जर खाल्ला नसेल तर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर याला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग बघूया ही गाजराची अतिशय सुरेख अशी रसमलाईची रेसिपी. या गाजर रसमलाईसाठी लागणारं जे साहित्य आहे ते पहिल्यांदा आपण बघून घेऊ. त्यासाठी आपण इथं 3 गाजरं घेतलेले आहेत मोठे. त्याच्यानंतर त्यासाठी आपण अर्धा कप साखर घेणार आहोत, थोडंसं तूप लागेल आपल्याला 1-2 चमचे, अर्धा कप रवा घेणार आहोत, ड्रायफ्रूटचे स्लायसेस म्हणजे बदामाचे स्लायसेस घेतलेले आहेत इथं, आणि वेलची पूड, आणि त्याच्याबरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला दूध लागणार आहे 1 लिटर. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली ही गाजराची रसमलाई करणार आहोत. आपण सर्वप्रथम ही गाजर जे आहे ते लहान लहान तुकड्यांमध्ये कापून घेणार आहोत. आपण या गाजराचे अगदी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण या मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत, कारण आपल्याला याची अगदी फाईन प्युरी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप दूध घेणार आहोत. हे कच्चंच दूध आहे आणि ह्याची फाईन प्युरी करून घेणार आहोत, एकदम फाईन प्युरी करायची. ही आपली आता गाजराची प्युरी करून झालेली आहे. आता हे जर तुम्ही प्युरी बघितली तर एकदम फाईन प्युरी झालेली आहे. हे जर बघितलं तर अगदी एकदम स्मूथ प्युरी करून घेतलेली आहे. एवढी बारीक प्युरी करा म्हणजे तुमचे रसमलाईचे गोळे जे असतात ते अतिशय व्यवस्थित होतात. तर आपण मित्रांनो ही रसमलाई करायला सुरुवात करू. त्यासाठी सर्वात प्रथम आपण इथं नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. नॉनस्टिक पॅनचाच वापर करा किंवा स्टीलच्या पॅनचा वापर करा. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा साखर घालून घ्या. त्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे प्युरी घालून घेणार आहोत. त्या प्युरीमधले साधारण 2 ते 3 चमचे प्युरी आपण बाजूला काढून घेणार आहोत, ज्याचा वापर आपण रसमलाईच्या दुधामध्ये करणार आहोत, कारण त्याला सुद्धा गाजराची चव येणं आवश्यक असतं. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, इथं आपण गॅस किंवा हे सुरू केलेलं नाही अजून, याला आच द्यायला सुरुवात केलेली नाही आहे अजून, याला हीट द्यायला सुरुवात केलेली नाही. आत्ता आपण सुरू करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण अर्धा कप आणि दूध घालून घेणार आहोत. तर आपण 1 कप दूध वापरलेलं आहे या गाजराच्या प्युरीमध्ये. आपण प्युरी करायच्या वेळी त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घातलं होतं आणि आता आपण हे शिजवताना त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घातलेलं आहे. त्याच्याशिवाय आपण याच्यामध्ये अर्धा कप रवा पण घालून घ्यायचा आहे. हे सगळं मिसळून घ्यायचं आहे एकत्र. आत्ता आपण हा इंडक्शन सुरू केलेला आहे आणि आता हे आपण व्यवस्थित एकत्र शिजवून घेणार आहोत. आता हे आपण चांगलं शिजवून घेणार आहोत गोळा होईपर्यंत. हे चांगलं व्यवस्थित रवा जो आहे तो आत हे दूध सगळं ओढून घेतो, शोषून घेतो आणि एक चांगला याचा गोळा तयार होतो. तिथपर्यंत आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आपला हे मिश्रण आता चांगलं शिजलेलं आहे. रव्यानं हे दूध पूर्ण शोषून घेतलेलं आहे आणि हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. आता आपण या स्टेजला हे मिश्रण जे आहे ते बंद करून घेणार आहोत. 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. आता इथं जर तुम्ही बघितलं तर साधारण वाफ व्यवस्थित धरलेली आहे याला आणि हे मिश्रण जे आहे ते थोडं थंड झालेलं आहे. आता हे आपलं मिश्रण जे आहे ते झालेलं आहे व्यवस्थित. तर आता हे मिश्रण आपलं जे आहे ते झालेलं आहे तयार. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथं या 1 टीस्पूनच्या चमच्याचा वापर केलेला आहे. याचं कारण एकसारखे गोळे जर व्हायचे असतील तर त्या गोळ्या या चमच्याचा वापर करावा लागतो. ही काय ट्रिक माझी नाही आहे, पण मला आवडली म्हणून मी तुम्हाला सांगितली. या पद्धतीनं एकसारखे गोळे तयार होतात. तुम्ही जर बघितलं तर अगदी एकसारखे गोळे तयार होतात. गोळे आपण तयार करून ठेवणार आहोत. हे आता आपले छान गोळे तयार झालेले आहेत असे. आता हे गोळे आपण वाफवून घेऊ. त्यासाठी आपण इथं पाणी तापायला ठेवणार आहोत. यामध्ये पाण्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, याच्यामध्ये ही चाळण ठेवून आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण या पहिल्यांदा चाळणीला तूप लावून घ्या. तूप तेल काहीतरी लावून घ्या. मी तर तूप लावतोय म्हणजे आपले गोळे जे आहेत ते चिकटणार नाहीत. हे गोळे आता आपण थोडा वेळ ठेवलेले होते. हे जर बघितले तर असे व्यवस्थित हलतायत एकत्र आणि छान गोळे तयार झालेले आहेत. आता हे गोळे जे आहेत ते आपण या चाळणीवर ठेवून घेणार आहोत. सगळे गोळे या पद्धतीने या चाळणीवर ठेवून घ्यायचे आहेत. आता हे पाणी आपलं उकळायला लागलेलं आहे. याच्यामध्ये आपण ही चाळण ठेवून एक 8 मिनिटं ही चाळण वाफवून घेणार आहोत. या पद्धतीनं झाकून हे आपण 8 मिनिटं आपले झालेले आहेत. हे आपले शिजलेले आहेत व्यवस्थित. हे आपण काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता आपण रसमलाईचं दूध तयार करून घेऊ. त्यासाठी आपण इथं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपलं शिल्लक राहिलेलं सगळं दूध आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे साधारण आज 800-850 ml दूध आहे. आपलं आता दूध साधारण अर्ध आटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये गाजर जी प्युरी आपण काढून ठेवली होती ती मिसळून घेणार आहे आणि त्याच्याबरोबरीनं अर्धा कप साखर जी आपण घेतली ही सगळी मिसळून घ्यायची आहे आणि हे सगळे एकत्र करून परत याला जास्त शिजवायची गरज नाही. आता फक्त गाजर आणि साखर घातल्या घातल्या रंगात पडलेला फरक तुमच्या लक्षात आला, छान रंग आलेला आहे त्या दुधाला. आता याला जास्त शिजवायची गरज नाही, हे साखर विरघळेपर्यंत आपण हे चांगलं परत शिजवून घेणार आहोत. आणि आता या स्टेजला आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे असतील ते घाला. मी इथं बदाम घालतोय. आता याच्यामध्ये आपण वासासाठी थोडी वेलची पूड घालणार आहोत आणि हे मिसळून आज एकदम मध्यम एकदम कमी करून याच्यामध्ये हे गोळे आपले जे आहेत ते सगळे गोळे याच्यामध्ये सोडून घ्यायचे. हे 2 मिनिटं शिजवून मित्रांनो, 2 मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू आणि हे असंच अर्धा तास आपण मुरू देणार आहोत ह्याच्यामध्ये गोळे आणि सेट होऊन देणार आहोत. त्याच्यानंतर ही आपली गाजराची रसमलाई खायला तयार होईल. मित्रांनो, आता अर्धा तास झालेला आहे. आपली रसमलाई अर्धा तास व्यवस्थित मुरलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर व्यवस्थित हे गोळे सेट झालेले आहेत. जर मी तुम्हाला दाखवलं तर व्यवस्थित गोळे तुटतायत, सॉफ्ट झालेले आहेत गोळे आणि छान असे गोळे आपले मुरलेले आहेत व्यवस्थित. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
ही रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि याची चव जर बघितली एक नंबर चव झालेली आहे मित्रांनो. हे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.